कान्हा नेहमी हवेत उडत असतो, गरीब गवळणींना हा मेला उगाच नडत असतो. नसता काही गरज हा घागरी फोडत असतो, अहो नसता काही गरज हा घागरी फोडत असतो. आणि बोलावून त्या बोबड्या पेंद्याला हा कान्हा नेहमी त्यांच्यावर चढत असतो. आता चढत असतो म्हणजे त्यांच्या खांद्यावर चढत असतो दहीहंडी फोडण्यासाठी. तोच विषय बुवा गवळणीत आहे. काय म्हणजे बघा, काखेत लेकरू हातात झाडणं डोळ्यावर शेणाची पाटी. बुवा चाल व्यवस्थित ऐकायची आहे. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. ऐक यशोदे तुझा हा कान्हा हा एक नंबर चोर. दह्या दुधासाठी एकामेकावर चढतात सारी पोर. कसा बोंबलतो हा हा बोंबलतो, कसा बोंबलतो हा बोंबलतो, याचा खालचा चेपल्यावर. काय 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 आ कसा बोंबलतो हा बोंबलतो, याचा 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 खालचा चेपले, याच्या खाली जो होता ना तो चेपल्यावर, म्हणजे तो कोण सवंगडी. याच्या खाली जो होता आता थर कोसळला, हा मग खालचा मेल चिमटली मला, चेपली मला, चेपली. हा बोलतो ना असं. हा दहीहंडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आता दहीहंडी झालेली आहे. मग गोविंदा पथक लगेच दुसऱ्या दिवशी न्यूजला येतं ना, एवढे गोविंदा जखमी तेवढे गोविंदा जखमी, ते उगाच नाही होत, चेपतात ते नाही का. हा व तो विषय, बाकी मला काय म्हणायचं नाहीये. आणि हा मग तो जो खाली आहे ना तो बोंबलतो. कसा बोंबलतो हा बोंबलतो, याचा खालचा याचा खालचा जो सवंगडी आहे तो चेपल्यावर. कसा बोंबलतो हा बोंबलतो, याचा खालचा चेपल्यावर. कसा बोंबलतो हा बोंबलतो, याचा खालचा चेपल्यावर.
कसा बोंबलतो बाया बोंबलतो याचा खालचा चपल्यावर. कसा बोंबलतो बाया बोंबलतो याचा खालचा चपल्यावर.
हे ऐक यशोदे तुझा हा कान्हा हा एक नंबर चोर. दह्या दुधासाठी एकामेकावर चढतात सारी पोर. कसा बोंबलतो बाया बोंबलतो, खालचा चपल्यावर कसा बोंबलतो हा बोंबलतो बया खालचा चपल्यावर.
कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर. कसा बोंबलतो बया बोंबलतो आता खालचा चपल्यावर.
तुला सांगू किती सांगू सांगा कितींदा, या काळ्याचा रोजच हाय हा धंदा.
या चाळ्याचा रोजच हाया धंदा, या चाळ्याचा रोजच हाया धंदा.
पहिला लोण्याचा केलाय शेंगा पेंदा, बाजाराला ग जाण्याचा झालाय वांदा.
बया
हे रोजची कहाणी होते या हानी, चालणार कसे हे घर. रोजची कहाणी होते या हानी, चालणार कसे हे घर. कसा बोंबलतो हा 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 बोंबलतो, कसा बोंबलतो हा बोंबलतो याचा खालचा चपल्यावर. कसा बोंबलतो हा बोंबलतो याचा खालचा चपल्यावर.
कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर. कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर.
कान्हा करतो का रोजच नव्या ग खोड्या, आमच्या घरामध्ये मारतोय नुसत्या उड्या. हाती कावल्यावर सोडतो हा नुसत्या पुड्या, तुझ्या हातामध्ये आहेत याच्या नाड्या. ए झाला तू आवर आम्हाला सावर, जोडतो तुला हे कर. झाला तू आवर आम्हाला सावर, जोडतो तुला हे कर. कसा बोंबलतो बया बोंबलतो, कसा बोंबलतो हा बोंबलतो याचा खालचा चपल्यावर. कसा बोंबलतो हा बोंबलतो याचा खालचा चपल्यावर.
कसा बोंबलतो बोंबलतोय आता खालचा चपल्यावर, कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर,
हे ऐक यशोदे तुझा हा कान्हा हा एक नंबर चोर, दह्या दुधासाठी एकामेकावर चढतात सारी पोर. कसा बोंबलतो बया बोंबलतो याचा खालचा चपल्यावर, कसा बोंबलतो बया बोंबलतो याचा खालचा चपल्यावर.
कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर, कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर, कसा बोंबलतो बया बोंबलतोय आता खालचा चपल्यावर.
धन्यवाद. या ठिकाणी.
माझ्या सवंगड्यांना शिकवलाय मी असा, त्या साऱ्याने चालवलाय राधे अग माझाच वसा. अग लुटतील सारे मिळून तुला, मग तू रडशील ढसा ढसा, आणि चार चौघात राधे तुझा अग मग होईल हसा. आणि म्हणून बाईंच्या गवळणीला उत्तर कसं देतोय बघा, ऐका हा विषय. आता ते पेंड्या सुदामा लंगड्या बोबड्या ते हिच्या घरामध्ये घुसतात, मग हिच्या घरातल्या हंडी कशी फोडतात बघा. बाई म्हटलं ना खालचा चपला म्हणून, मग आता हंडी कशी फोडतात बघा. अहो पेंड्या सुदामा लंगड्या ना बोबड्या हिच्या घरात घुसल्यावर, पेंड्या सुदामा लंगड्या बोबड्या असते कानाच्या सवंगडी, ते घुसतात घरात, मग काय होतं बघा. अहो पेंड्या सुदामा लंगड्या ना बोबड्या हिच्या घरात घुसल्यावर, अहो हिची ती हंडी फोडाया सारे लावती बघा हो थर. मग ते पण थर लावतात एकावर एक. मग काय होतं, अहो हिची ती हंडी फोडाया सारे लावती बघा हो थर. मग मग काय होतं, अहो ही बोंबलते, ही राधा बोंबलते, मग ही बोंबलते आया, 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 आया. आता मला सांगा, सन्मित्र मंडळ कादिवली यांनी मला उगाचच इथं आणलाय का का हो? माझी पण काहीतरी असेल ना पावर, का उगाचच आपला जोडीला लावलाय? मला वाटतं गत वर्षामध्ये माने साहेब आमचे गुरुबंधू वसंत भोईर या ठिकाणी होते नाही का, आणि आम्ही गुरुबंधू आहोत, आणि आज मला ठेवलंय. पण बाईची शाप जिरवून जाणार, मी सोडणार नाही.
एवढ्या लांबून आलोय तो असाच नाही आलोय, कारण मी सोडवलं तो सूत आहे, नाही तर मानेवर बसणारा भूत आहे. म्हणून काय म्हणायचं बघा, अहो पेंद्या सुदामा लंगड्या ना बोबड्या हिच्या घरात घुसल्यावर अन हिची ती हंडी फोडा या सारे, अहो लावती बघा हो थर. मग बाया बोंबलते, बाया बोंबलते, बाया बोंबलते बोंबलते खालचा उठून चढल्यावर बोंबलाय लागली. आता म्हणते खाली चपला, अहो खाली चपला, पण खाली तो चपला तो पण उठला ना, मग तो काय असा खाली. <laughs> मग मला कॉमेडी करून भारी करायला मजा येते, फक्त अर्थाचा अनर्थ तुम्ही करू नका, बस माझी एवढी विनंती आहे. नाहीतर माझ्या महिला मंडळ म्हणतील उद्या सकाळी लढ्या मेला रायगडवरनं गायक आला तर पण काहीतरी चावट बोलत होता, तसं नको, समजून घ्या. आणि म्हणून अहो पेंद्या सुदामा लंगड्या ना बोबड्या हिच्या घरात घुसल्यावर हिची ती हंडी फोडाया सारे, अहो लावती बघा हो थर. मग बाया बोंबलते बोंबलते खालचा उठून चढल्यावर, बाया बोंबलते बोंबलते खालचा उठून चढल्यावर. आणि म्हणून या ठिकाणी आयोजकांनी वेळेचं बंधन दिलंय, त्याच्यामुळे गवळण माझी सादर करतो, कारण माझी गवळण काय ती प्रेक्षकांना खरे ऐकायला माझ्या तावडीत भेटलेली आहे आणि पहिल्याच नजरेत मला ही पटलेली आहे. अहो हिच्या नावाची बोंब साऱ्या गावभर उठलेली आहे आणि हिच्या जवळ कुणी जाऊ नका, कारण या राधेची घागर अहो आधीच खालून फुटलेली आहे. आणि म्हणून अहो हिच्या मालाला गिराईक भारी लागला आहे यंदा, आणि जोडीला आहेत त्या सख्या मंदा आणि कुंदा. लय चाटू घाई राधा असा तो सांगतोय मुकुंदा.
आणि लय तेजीत चाललाय अहो या गोऱ्या गोऱ्या राधेचा धंदा. बघा आज राधा कशी गोरी पान आहे. आता मी जरी गोरा नसलो तरी मी काही कमी आहे का हो? हा चांगला दिसतो ना. काय माहितीये का गंमत काय होते, बाई दुसऱ्या बारीत येतात आणि म्हणतात की बुवा फॅन्ड्रीतला जबे आहे. आता मी जब्यासारखं वाटतो का हो? हा असू द्या, बोलू द्या, तुमचं मनोरंजन झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचंय बघा, गवळणीची चाल आहे. अहो निंबाळकर सर तुमचं हे घर वाटतंय सुन सुन. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, अगं राधे लागेल तुला दम, अगं राधे लागेल तुला दम, असं चढताना वर, अगं राधे लागेल तुला दम, असं चढताना वर, मग अगं आता करशील काय मग उपाय नाय, अगं आता करशील काय मग उपाय नाय, अग खाली चिकट झाल्यावर. आता करशील काय उपाय नाय, खाली चिकट झाल्यावर. काय चिकट खाली झालाय बंधूंनो, वाईट काय नाही, खाली काय चिकट झालं ऐका गवळणीचा अर्थ. ही राधा दही दूध घेऊन त्या मथुरे बाजारी यमुनेचा घाट चढत असते आणि यमुनेचा घाट चढत असताना पावसाच्या सरी धो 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 कोसळत असतात आणि पावसाच्या झरी कोसळताना तिच्या पायाखालची वाट चिकट होते. चिखलामध्ये गेल्यानंतर चिकट होते ना वाट, ती तिच्या पायाखालची वाट चिकट होते. नाहीतर तुम्ही म्हणाल बुवा म्हणतायत काय खाली काय चिकट झालं म्हणून, तसं तसं काय वाईट वाटून घेऊ नका. म्हणून अगं राधे लागेल तुला दम असा चढताना गवर, मग करशील काय आता उपाय नाय, खाली चिकट झाल्यावर मग करशील काय उपाय नाय, खाली चिकट झाल्यावर
मग करशील काय उपाय नाय, खाली चिकट झाल्यावर मग करशील काय उपाय नाय,
खाली चिकट झाल्यावर. अगं नडेल तुला उतावीळपणा, सांगतोय तुला गोकुळचा काना,
सांगतोय तुला गोकुळचा काना, सांगतोय तुला गोकुळचा काना.
तरी तुझ्यात येईना ध्याना, समजेल तुला ग मोडल्यावर कणा,
समजेल तुला ग मोडल्यावर कणा, समजेल तुला ग मोडल्यावर कणा.
राधे विपरीत सार घडलं, राधे विपरीत सार घडलं, तू निश्चित पडल्यावर. राधे विपरीत सार घडलं, तू निश्चित पडल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर.
आता उपाय नाही करशील काय, खाली चिकट झाल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर.
अगं तुसाट सुटलाय वादळ वारा, मुसळधार पाऊस धारा,
मुसळधार पाऊस धारा, मुसळधार पाऊस धारा.
तटून तटून निघाली बाजारा, घाटात झालाय चिखल सारा,
घाटात झालाय चिखल सारा, घाटात झालाय चिखल सारा.
कवी मंगेश योगेश बुवा, ए राधे, कवी मंगेश योगेश बुवा, तुला रणवीर भिडल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर.
उपाय नाही करशील काय, खाली चिकट झाल्यावर. अगं उपाय नाही करशील काय, खाली चिकट झाल्यावर.
असं पडताना गवर, राधे लागेल तुला दम, आता कोणता लागल्यावर आता उपाय नाही मग करशील काय? खाली चिकट झाल्यावर आता उपाय नाही मग करशील काय? खाली चिकट झाल्यावर.
आता उपाय नाही मग करशील काय? खाली चिकट झाल्यावर. आता उपाय नाही मग करशील काय? खाली चिकट झाल्यावर.